नमस्कार, तर कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी खुशखबर, अत्यंत आनंदाची आणि चांगली बातमी. तर कापूस बाजारभाव जे आज बऱ्याच ठिकाणी वाढ पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे 200, 300, 400 रुपयापासून 500 रुपयापर्यंत वाढ पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी आहे. अकोटमध्ये जे आहे कमीत कमी 7000 तर जास्तीत जास्त 7700 रुपये बाजारभाव आहे. अकोलामध्ये कमीत कमी 6800, जास्तीत जास्त जे आहे 7000 रुपये बाजारभाव या ठिकाणी अकोला या बाजार समितीमध्ये गेलेले आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर जर बघितलं तर समुद्रपूरमध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, जे बाजारभाव 6400 रुपये, 6000पर्यंत होते, ते बाजारभाव आता आपल्याला 7000, 7400 रुपयेपर्यंत पाहायला मिळत आहे. सावनेरमध्ये जास्तीत जास्त 6825 रुपये बाजारभाव आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव आपल्याला 7000च्या रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर अकोला, बोरगाव मंजूमध्ये जास्तीत जास्त 7100 तर जास्तीत जास्त 7300, म्हणजे 7100 ते 7300 रुपयामध्ये पर्यंत बाजारभाव. धन्यवाद सर्व शेतकरी मित्रांचे. आपण हा व्हिडिओ.